विकृत मंत्री जयकुमार गोरे यांना सोलापूर शहर महिला काँग्रेसच्या वतीने कपड्यांचा आहेर. पालकमंत्री जयकुमार गोरेंची मंत्रिमंडळातून ताबडतोब हकालपट्टी करण्याची काँग्रेसची मागणी. सोलापूर शहर महिला काँग्रेसच्या वतीने खासदार प्रणिती शिंदे, शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली महिलेशी अश्लीलपणे वागून त्रास देणारे पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा निषेध करण्यासाठी मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी या मागणीसाठी काँग्रेस भवन सोलापूर येथे शुक्रवारी दुपारी दोन वाजता त्यांचा निषेध आंदोलन करण्यात आला. तसेच यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांना पूर्ण कपडे व साडी चोळीचा आहेर करण्यात आला. या आंदोलनात सोलापूर शहर महिला काँग्रेसच्या अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, माजी अध्यक्षा हेमा चिंचोळकर, सुमन जाधव, शोभा बोबे, प्राध्यापिका संघमित्रा चौधरी, ज्योती गायकवाड, रेखा बिनेकर, मुमताज तांबोळी, आशा गायकवाड यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
आज या ठिकाणी आमच्या मार्गदर्शिका प्रणितीताई शिंदे तसेच आमचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या अध्यक्षतेखाली आज आम्ही महिला काँग्रेसने जयकुमार गोरे यांना मंत्रालयातनं हाकलून दिलं पाहिजे, कारण हे सरकार जे आहे ते दरोडेखोर, चोर आणि महिलांचे रक्षण करणार नाही आहे. आज सोलापूरचे जे पालकमंत्री आहेत जयकुमार गोरे आणि जे मंत्री आहेत ग्रामीण विकासचे, असे हे गोरे मनाने काळे आहेत. बरेच दिवस झालं त्यांनी महिलेला विवस्त्र असे फोटो पाठवले फोटोले फोटो पाठवलेले आहेत. त्यासाठी या ठिकाणी आम्ही जय गोरे जयकुमार गोरेंना फुल कपड्याचा आहेर त्यांना दिलेला आहे. साडी आणि महिला काँग्रेसकडनं त्यांना फुल आहेर दिलेला आहे. त्यांनी एका महिलेला विवस्त्र असे फोटो पाठवलेत. या ठिकाणी या सरकारच्या काळात महिला सुरक्षित नाहीये. नुकतीच स्वारगेटला घडलेली घटना आहे. इथं चोर आणि दरोडेखोर असे हे सरकार इथं झालेलं आहे, तर त्यांची मंत्रालयात हकलपट्टी पट्टी करावी. या ठिकाणी मी त्यांचा निषेध नोंदवते महिला काँग्रेसतर्फे.
गोरे जो मंत्री आहे त्या मंत्र्याला मंत्रिपदावरनं हकालपट्टी करावी या मागणीसाठी हा विकृत माणूस एका महिलांना रात्री अपरात्री निनावी फोन करतो, अश्लील अश्लील भाषा करतो. अश्लील भाषा करून तिथंच थांबत नाही, तर आपले नग्न फोटो महिलांनी खरं जर बोलू नये एका महिलांनी एकाबद्दल, तर नग्न फोटो, विवस्त्र फोटो अशा त्या महिलेला फोटो पाठवतो आणि त्या मुल महिलेला त्रास देतोय. ती महिला सध्या तर एवढी पीडित झालेली आहे की आत्महत्या कर आत्महत्या करण्याच्या परिस्थितीत ती महिला आहे. आणि हे निर्लज्ज सरकार या मा- आपल्या गोरेला पाठीशी घालतंय आणि अशा पद्धतीने ज्या पद्धतीने गुन्हेगार करते ते गुन्हेगारी पूर्ण सरकार जे आहे ते त्या लोकांना पाठीशी घालते, त्याच्यासाठी आम्ही हा निषेध करतोय. त्यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा आणि जे त्याच्या पाठीशी आहे त्यांनी त्याची हकालपट्टी करावी आमची मागणी आहे. आणि या प्रवृत्तीच्या माणसाला आज महिला काँग्रेसच्या वतीने जो नग्न अवस्थेत निर्लज्जासारखे फोटो महिलांना एका पाठवत आहे, त्याचं लग्न झालं का नाही, त्याला आया बहिणी आहेत का नाही, ही पण शंका येते. अशा मनोवृत्तीच्या माणसाला आम्ही महिला काँग्रेसच्या वतीने श पायजमा शर्ट आणखीन साडी तुला जे नेसायचं ते नेस म्हणून आहेर केलेला आहे आणि आम्ही महिला काँग्रेसच्या वतीने त्याचा निषेध करतो. निषेध, निषेध, निषेध.
आज सोलापूर शहर महिला काँग्रेसच्या वतीने जे सोलापूरचे पालकमंत्री दिले, कुठलाही माहीत नाही उपरा, त्यांनी आज आमच्या महिलांचा अपमान केलेला आहे आणि महिलांना रात्री बेरात्री फोन करून त्यांना असा फोटो पाठवलेले आहेत. आम्हाला लाज वाटते अशाचा. आम्हाला जर समोर दिसला तर त्याला चप्पल मारू, या सोलापूरमध्ये त्याला फिरू देणार नाही. कारण एक महिला म्हणजे एक स्त्री म्हणजे आपली घरची लक्ष्मी असते आणि अशा गोरेनी ते महिलांचा अपमान केलेला आहे. ती बिचारी पडी पीडित महिला आज उपोषणाला त्या ठिकाणी बसलेली आहे, तर त्याची ताबडतोब हकालपट्टी केली पाहिजे. आणि असल्याच सरकारमध्ये आज धनंजय मुंडे झाला, पालकमंत्री गोरे झाला, हे सगळे ते लपवाछपीचं काम करत आहेत. हे सरकार काही आम्हाला टिक टिकणार नाहीये आणि आम्ही महिलाच त्यांना दाखवून देऊ. कारण हे गोरेने जे कृत्य केले तर आज अजून हे तीव्र आम्ही आंदोलन करू.
महिलावर अत्याचार करणाऱ्या जयकुमार गोरेचा, महिलांना त्रास देणाऱ्या जयकुमार गोरेचा, महिलांना सुरक्षा न देणाऱ्या भाजप सरकारचा, महिलांना सुरक्षा न देणाऱ्या महायुती सरकारचा, या जयकुमार गोरेची हकालपट्टी झालीच पाहिजे. जयकुमार गोरेची हकालपट्टी झालीच पाहिजे. जयकुमार गोरेची हकालपट्टी झालीच पाहिजे. कायदा सुव्यवस्था न पाळणाऱ्या भाजप सरकारचा, कायदा सुव्यवस्था तीन करणाऱ्या भाजप सरकारचा, या गोरेचं करायचं काय? या जयकुमार गोरेचं करायचं काय? या जयकुमार गोरेचं करायचं काय? मुख्यमंत्री होश में आओ, फडणवीस सरकार होश में आओ, एकनाथ शिंदे होश में आओ, अजित पवार होश में आओ. महायुती सरकार, महायुती सरकार, महायुती सरकार. महिलावर अत्याचार करणाऱ्या जयकुमार गोरेचा, महिलावर अत्याचार करणाऱ्या जयकुमार गोरेचा, महिलांना सुरक्षा न देणाऱ्या महायुती सरकारचा, महिलांना न सुरक्षा न देणाऱ्या महायुती सरकारचा, जयकुमार गोरेचा निषेध असो, जयकुमार गोरेचा निषेध असो, विकृत मंत्री जयकुमार गोरेचा निषेध असो, सोलापूर शहर महिला काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी जयकुमार गोरे यांना पूर्णपणे पॅन्ट, शर्ट आणि साडीचा आहेर या ठिकाणी महिला काँग्रेसच्या वतीने देण्यात येत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.